नळी लावून देऊ का पाजून तुला?
जशी मी झोपेतून उठली, डायरेक्ट आरूला भेटायला गेली. आरू बसलेलाच होता हॉलमध्ये मोबाईल घेऊन. तर गेल्या गेल्या पहिला त्याला विचारलं कसा प्रवास वगैरे झाला. मग नंतर त्याची किशी घेतली, प्रेमाने हात वगैरे फिरवला त्याच्या डोक्यावरून, चेहऱ्यावरून. एकदम उठल्या उठल्या मुलाला बघितलं, खूप छान वाटलं. आर्यनचा चेहरा एकदम सुकलेला होता. जो आर्यनने बोलायला सुरुवात केली तर बंद व्हायचं नाव नाही. पूर्ण गोष्टी सांगत बसला, मम्मी असं झालं, तसं नाही. म्हणजे त्याला वाटत होतं मी सर्व कधी माझ्या मम्मीला सांगतो आणि कधी नाही.
म्हणजे असं वाटतं ना.
ओव्हर.
मला
<laughs>
हे बघा ना.
मैं हूं ना, किसका है ये तुमको?
बिट्टू, मम्मीला ओव्हर कर.
अनजान लोग मिल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही एकदम मस्त असाल. तर अशा बेसुऱ्या गाण्याने मी माझ्या आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आहे. मी नेहमीच असे बेसुरे गाणे माझ्या किचनमध्ये गात असते. मुलगा घरी आलाय, त्यामुळे मी आज खूप खुश होती. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघतायच आनंद. नवीन बेड, नवीन बेड. अरे हो, तो बेड नाही आहे हा बेटा, गादी आहे ती. आर्यन फक्त एक रात्र आणि सकाळचा पूर्ण दिवस 6 वाजेपर्यंत तिथे राहिला. त्यानंतर तिथल्या सर्व गोष्टी सांगत होता. मग मी ठेवला माझा इथे सकाळचा चहा आणि इथे त्याला आर्यनला भूक लागली म्हणून करत आहे नाश्ता.
मम्मी, कुठे चालली तू?
चहा काढून ठेवला ना.
कुठे चालली तू?
पी थोडासा चहा आहे, थंडगार झालाय. मग हॉलमध्ये बसून मुलांनी नाश्ता केला, मी चहा घेतला आणि बिट्टू इथे थोडीशी रडत होती, तर मी तिला जवळ घेतला आणि तिच्यासोबत गोष्टी वगैरे केल्या. मग इथे सासूबाई आर्यनसोबत बोलत होत्या, तू गेल्यानंतर काही करमत नव्हतं. घेणं का चहा? नळी लावून देऊ का पाजून तुला? ते चहामध्ये असते ती नळी. तू तुझं काम कर, मी तुला चहा देते पाजून.
तुला दादा तर पाहिजे बॅट पाहिला या. बिट्टू, बघू दे. बिट्टू, बघू दे.
त्या पॅन्टमध्ये भरून टाक तिला. घरी आलाय म्हणून खूप खुश होता आर्यन. डान्स पण करायला लागला आणि त्याच्यासोबत बिट्टू सुद्धा डान्स करायला लागली.
आता मी बनवत आहे लड्डूची भाजी. म्हणजे ती असते चुनड्यामध्येच, पण त्याला मी लड्डूची भाजी बनवते. आणि लड्डू आणि चुनड्यामध्ये थोडासा फरक असतो, तर तो कोणता फरक असतो तो तुम्ही बघा. लड्डूची भाजी आर्यनला आणि माझ्या घरच्यांना सर्वांनाच खूप आवडते. बस बेसन घ्यायचं, त्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं गरम मसाला टाकायचा, त्याचं गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर त्या गोळ्याचे असे छोटे छोटे गोल बनवायचे लड्डूसारखे. आता ते कसे बनवायचे ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बस तेल घेतलं आहे, कांदा कट करून घेतला आहे, लसूण कोथिंबीर ठेचून घेतला आहे आणि हा एकीकडे आपला गोळा आहे. आणि हे जे पाणी आहे यामध्ये मी थोडंसं बेसन टाकलं आहे आणि मग पाणी करून घेतलं आहे त्याचं. तेल तापलं आहे, कढी टाका जिरं, त्यानंतर टाका कांदा. कांदा मस्त भाजून झाला की त्यामध्ये टाका ते ठेचलेलं लसूण आणि कोथिंबीर. लसूण मस्त ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद, गरम मसाला टाकायचा आणि गॅस जो आहे तो बंद करायचा, नाही तर ते जळून जायचं, कारण की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला नाही आहे, म्हणून गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनटं त्याला मस्त परतवायचं, मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर गॅस सुरू करायचा. त्यानंतर जे प्लेटमध्ये आपण बेसनाचं पाणी केलं होतं ते त्या फोडणीमध्ये टाकून द्यायचं आणि जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आम्हाला तर 5-6 लोकांची भाजी करायची आहे, त्यामुळे मी एवढं पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर याला उकडी आली की ते छोटे छोटे गोळे करायचे आणि याच्यामध्ये ॲड करून टाकायचे आणि जोपर्यंत ते शिजत नाही, शिजून वर येत नाही तोपर्यंत ते शिजू द्यायचे. व्यवस्थित करून दे त्याची हेअरकट.
ही काय करते, ही काय करते रे?
ते सलून मध्ये नाही ठेवत का ब्लॅक कलरचं?
मम्मी तू भाजी बनव.
बर बर, माझी भाजी बनवून झाली म्हणून इथे बसली आहे मी.
भाजी बनव मम्मी.
तिच्या आधीच तर टकली रे मानव, तू कोणती हेअरकट करतो तिची. लो क्या हो गया?
माझी झाली ना आता इथे बदली.
ओहो, चलो दे दो फिर.
चलो फिर.
चलो दे दो पेड़े, पैसे दे दो, पैसे दे दो.
बिर्याणी बनवा, बिर्याणी.
आता हे बघ, तुम्ही सर्व हसत आहे माझ्याजवळ येता बोलत आहे, हिच्याजवळ काहीच नाही. विनाकारण काहीतरी करायचं.
तिला तू आवाज नाही दिला, तिला तू आवाज नाही दिला ना.
अटेन्शन पाहिजे फक्त बेटीला.
अटेन्शन पाहिजे. बापरे, हे पोलीस इकडे बघ ग.
अरे कच्चा पोलीस.
कच्चा पोलीस. चांगलं झालं आता, म्हणजे टेन्शन नाही पार का. अपडाऊन अपडाऊन करा, बापरे काय आहे.
मेन म्हणजे ट्रीटमेंट मला किती भारी झालं होतं मग.
या भाजीवर अजिबात झाकण ठेवू नका, नाही तर पूर्ण उसव जाणार. आता ही भाजी शिजले, लड्डूवर आलेत. आता मी गॅस बंद करणार. मी बसले इथे माझ्या चेहऱ्याला सनस्क्रीन लावत. ऊन तर नाही आहे पण तरी मी लावते, कारण काळी नको ना पडायला. आणि इथे पोलीस मॅडमला येत आहेत मैत्रिणीचे फोन की बापरे कुठं बदली झाली, काय झालं. आणि मॅडम आनंदाने सांगत आहेत की माझी बदली आमच्या इथेच झाली अकोल्यात. चलो फिर मीनू पार्टी दे दो हमें अब.
पार्टीमध्ये काय काय देणार? एक सँडविच, बर्गर,
एक लाता.
त्याच्यामध्ये ती काहीच नाही देणार आपल्याला, लाता पडणार. मे महिन्यामध्ये पाऊस येतो, त्याने आमचा तरी थोडाफार फायदा झाला, कारण आमच्या बोरला थोडं पाणी वगैरे आले, त्यामुळे हाताने कपडे धुवायला छुट्टी. आता मिनूला थोडंसं कणकण होतं म्हणून आल्याबरोबर इथे बसली आणि आर्यनशी थोडीशी गप्पा करत बसली. मला खूप भूक लागली तर मी जेवण घेतलं आणि जेवायला बसली. मिठाई कशासाठी आहे? मम्मीची बदली झाली इथे,
मम्मी रिटायर झाली.
रिटायर झाली. बापरे, का का आते रे. नाही नाही, तुझा फोटो नाही निघाले ना, तू तू गेली, विचार करतो तुझा एवढा. जा खोला आरूच अंकल, जा. तू गेली जर त्याच्यात तुला दिसला नाही तर त्याच्यामध्ये काढलेच नव्हते आपण.
खूप मार खाशील तू, खूप मार.
तू मार खाणार, तू मरून जाशील तू. थांब. 6 वाजले, मॅडमला झोप आली, उठवत नाही, उठवत पण नाही. माझ्याकडे आले होते, मी एडिट करत होती, बघता बघता झोपली. काल जे 1 लिटर तेल सांडलं आणि मला जे बोलणे मिळाले, पहिला ते काम करत आहे, कारण की जी बॉटल होती मी ती काल धुतलीच नाही आणि त्याच्यामध्ये निरमा पण भरून ठेवली नाही. मग आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्यामध्ये त्याला साबण वगैरे टाकलं, आजूबाजूला थोडंसं साबण लावलं, मग ते ठेवलं थोडंसं मुरायला आणि मग मी दुसरीकडे ठेवला माझा चहा. मी ठेवणार नाही.
म्हणून तू पटपट केलं ना.
चहा पिल्यानंतर आले मी किचनमध्ये आणि जे माझं अर्धवट काम राहिलं होतं बॉटल धुवायचं, तर ते काम पूर्ण मी इथे संपन्न केलं. सारखी बॉटल माझ्या हातामधून घसरत होती, बिचारीला काही अंघोळ करायची नव्हती, पण मी खूप तिला जबरदस्ती केली आणि तिची अंघोळ घातली.
काय काय नाही आहे तुझ्याकडे, काय काय नाही आहे?
काहीच नाही आहे माझ्याकडे.
वेडी बाई. मी सकाळच्या याच्या चपात्या
का तू खाणार आहेस का?
नाही.
मला स्लीपर घ्यायचं आहे.
अगं येडी, पाच आहेत ते, त्याच्यामधल्या मी दोन देते.
अरे यार, असं मारू नको ना.
मी आज खूप उशीर झाला ना मला.
एक तर आभाळाने माझं शरीर दुखत आहे, नाही तर येऊन झोपशील तिकडे घरी. हो म्हणशील थांब आता झोपच नाही झाली इतक्या दिवस झालं, मला सवय नाही म्हणून झोपलं.
नाही ना.
मग तेच म्हटलं, मग तिकडे येऊन झोपशील, कारण आभाळ उद्या पण असंच राहणार.
कुठं बाजारात मला तर जायलाच कसं तरी होतं, बाप रे.
तू जाऊ नको घरी, सुट्टी देऊन टाक, नाहीतरी बदली झाली तुझी.
मी जातच नाही आता. डायरेक्ट घरी,
<laughs> गेली का नाही गेली का काही फरक नाही पडत आता.
डायरेक्ट घरी झालं.
तुला फोन करून परेशान करेन तो ड्युटीवाला मदतगार.
नाही तो आधीसारखं नाही.
तो म्हणेन बापरे रीना ताई कसं केलं तुम्ही.
बेकार.
अडचण असली तर, खूप मोठी अडचण असलं काही बरं.
तरी पण तू खूप प्रामाणिकपणे ड्युटी करता बाई बेबीनो.
बरं आहे, तुला तर माहितीच आहे ना.
म्हणजे बरं नसलं तरी पण तू सुट्टी नाही घेत. हो, देत आहे म्हणा. ईमानदारी हमारे खून में है, खून में. बनवली ही भाजी. या भाजीची टेस्ट काही त्यांना समजले नाही. आता टोमॅटोची चटणी. जाऊची आहे आज नाईट ड्युटी, त्यांना ती भाजी आवडली नाही म्हणून टोमॅटोची चटणी आता मी बनवून देत आहे. बिट्टू, चला उठा, नंतर झोपणार नाहीस तू. चहा पिऊन झाली मी इथे संध्याकाळची फ्रेश. बिट्टू अजून सुद्धा झोपलेलीच आहे. आवाज दिला उठायला पण तरी उठली नाही. अरे मानव, बाहेर गेले होते का खायला? आम्हाला नाही आणलं. डीजे गेले? हो, गेले डीजे. आता घाबरते का तू? नाही. Very good. बघसाल देसाल थोडं गरम तर करा.
काही नाही गरम.
ते पण पडत आहे, तुमचं मन नाही वाटत.
तू बहाणेबाज.
मी नाही आहे बहाणेबाज.
तू बहाणे.
आता हिला काही झोप लागणार नाही, कारण 7:30 वाजता ती उठली, 7:30 वाजता ती उठली. आता ती मला झोपू देणार नाही 2-2:30 वाजेपर्यंत. तर व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.